एक तर महायुतीचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि एकनाथराव शिंदे साहेब या तिघांनीही तिघांच्या पक्षाच्या बैठका होताना त्या बैठकीमध्ये एक सूचना दिलेली आहे की शक्यतो तुम्ही युती करून निवडणुका लढा आणि ज्या ठिकाणी युती होणार नसेल तर त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण स्वबळावर निवडणुका लढाव्या लागतील. युतीच्या संदर्भातला प्रस्ताव आमच्याकडे कोणाचा नाही आहे. युतीमध्ये आम्ही तीन पक्ष आहोत आणि आमच्याकडे जर प्रस्ताव आला तर निश्चित त्याची चर्चा करू. त्यांचा आणि आमचा सन्मान राखून युती होत असेल तर युती करायला आमची तयारी आहे. जर युती होणार नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर निवडणुका लढायला तयार आहे आणि ती तयारी पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. विकासाचे अनेक आहेत. आम्ही आज अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वात काम करतो, तर बारामती पुण्याच्या धर्तीवर नांदेड जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे. आज नांदेड जिल्ह्याच्याही दुपटीनं धरणंही त्या भागात आहे, पण बारामतीमध्ये कधी पूर आला, कधी घरात पाणी शिरलं, हे तुम्ही ऐकलं नाही, मी ऐकलं नाही. तिथं ज्या पद्धतीनं नियोजन केलं गेलं, आपल्यापेक्षा धरणं दुप्पट असतानाही, तर त्यांच्याच नेतृत्वात आम्ही पण ते नियोजन करू. बारामतीमध्ये आपणही जाऊन बघा, नसेल तर मी शिवराज पाटलांना सांगेल व्यवस्था करायला की बारामतीमध्ये झाडाचा क पानं जरी पडले रस्त्यावर तर ते उठून दिसते कचरा म्हणून. आपल्या इथं खड्ड्यात माणूस पडला तर दिसत नाही. म्हणजे त्या धर्तीवर त्यांच्या नेतृत्वात विकास झाला पाहिजे. शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे. आता मी परवा सहज माझे मित्र अशोकरावांना बोललो मीडियामध्ये की मांजरा परिवाराने एकतीसशे पन्नास रुपये भाव दिलाय, आपण एकतीसशे एकावन्न द्या, लोक तुमचं स्वागत करतील. मी काही त्यांच्यावर टीका म्हणून नाही, एक मित्र म्हणून बोललो, पण त्यांना मिरच्या लागल्या. ते म्हणायला लागले यांनी कारखाना चालून दाखवा. आता आम्ही तर बंद पाडलाच की, तुमच्याच नेतृत्वात बंद पडला. पण अजितदादांनी काल त्याच्यापेक्षाही पुढे जाऊन सांगितलं की मी चौतीसशे पन्नास भाव देतो. मग एकतीसशे पन्नास लातूर जिल्ह्यामध्ये भाव मिळू शकतो तर नांदेड जिल्ह्यात मिळू शकत नाही. अशा पद्धतीची कारखानदारी दादाच्या नेतृत्वात उभा करता येते.
अनेक वर्षापासून मनारचे प्र प्रश्न आहेत. मनार धरण कधी झालं? एकोणीसशे साठ बासष्टला त्याचं उद्घाटन माझ्या माहितीप्रमाणे झालं, तेव्हा आमचा जन्म झाला. तेव्हापासून आणखी लाईनिंगचे प्रश्न शिल्लक आहेत. अपर पैनगंगा धर्माबाद उमरीमध्ये पाणी यायचं शिल्लक आहे. लेंडी धरणाचे प्रश्न शिल्लक आहेत. हे सगळे मुद्दे विकासाचे आहेत आणि लोकांचा विश्वास आहे की अजितदादांच्या नेतृत्वात ते होऊ शकते. म्हणून हे सगळे मुद्दे घेऊन स्थानिकचे आणखी मुद्दे असू शकतात, त्या सगळ्याच्या मुद्द्याची सविस्तर चर्चा करून निवडणुकीला सांगू.
सध्या परिस्थितीमध्ये शेतकरी बेजार आहे.